नमस्कार, मी सौ स्मिता अमीन. आठवणीतल्या कविता या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मंगेश पाडगावकर लिहितात, हिरवं पान कधीतरी पिकणारच, हिरवं पान कधीतरी पिकणारच, पिकलं पान कधीतरी गळणारच. हिरवं पान कधीतरी पिकणारच, पिकलं पान कधीतरी गळणारच आणि गळलं पान मातीला हे मिसळणारच, आणि गळलं पान मातीला हे मिसळणारच. पण झाड कधी कणतं का? पण झाड कधी कणतं का? कधी काही म्हणतं का? गिरक्या गिरक्या घेत घेत नाचत जातं पिकलं पान, गिरक्या गिरक्या घेत घेत नाचत जातं पिकलं पान. कविता पिवळी पिवळी धमक वाचत जातं पिकलं पान. तरुण असलं की तरुण असतं म्हातारपण, तरुण असलं तर तरुण असतं म्हातारपण, रडत बसलं तर करुण असतं म्हातारपण. तरुण असलं की तरुण असतं म्हातारपण, रडत बसलं तर करुण असतं म्हातारपण. अतिशय छान. मंगेश पाडगावकर.